नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृश्चिक या राशीचे जून 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जून 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे राहणार आहे याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्य जून 2025 या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. तसेच मंगळ ग्रह दिनांक 6 जून 2025 नंतर सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी तो कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. तसेच राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. केतू ग्रह सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच दिनांक 6 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. 6 जून 2025 ते दिनांक 22 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल व दिनांक 22 जून 2025 नंतर बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. शुक्रग्रह दिनांक 29 जून 2025 पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. तसेच शनिग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करेल व गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमधूनच भ्रमण करेल. यानंतर आपण वृश्चिक राशीला हा जून 2025 हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या महिन्यामध्ये 6 जून 2025 नंतर आपल्या नीच राशीतून भाग्यस्थानातून दशम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीसाठी अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. अर्थात मानसिक ताणतणावातून मुक्तता करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना राहणार आहे. दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणार राहणार आहे. दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींचा उत्साह वाढवेल. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी करणारा हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा 6 जून 2025 नंतरचा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या भाग्याची साथ निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात वृश्चिक राशी व्यक्तींना संघर्षातून विजय निर्माण करणारा सुद्धा हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात शत्रूवर विजय मिळवून देणारा सुद्धा हा मंगळ ग्रह दशम स्थानातील वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 6 जून 2025 नंतरचा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा राहणार आहे. अर्थात वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळाचे भ्रमण दिनांक 6 जून 2025 नंतरचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. परंतु दिनांक 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. यामुळे या महिन्याचा उत्तरार्धामध्ये अर्थात दिनांक 15 जून 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. परंतु मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण होणार आहेत. अर्थात नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींना राहणार आहे. संघर्षातून यश निर्माण करणारा सुद्धा हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी सुद्धा या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना येणार आहे. अर्थात व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा सुद्धा हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक 15 जून 2025 नंतर थोड्या प्रमाणात वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागेल. अर्थात अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना क्लेश चिंता वाढवणारे राहणार आहे. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारे सुद्धा आहे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 15 जून 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींनी वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात दिनांक 15 जून 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या वडिलांच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. दिनांक 15 जून 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह अष्टम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींना अचानक थोड्याफार प्रमाणात एखादे संकट निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. परंतु मंगळ ग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे वृश्चिक राशी व्यक्ती या महिन्यामध्ये संकटावर मात करतील. त्याचप्रमाणे गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून होणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारा राहणार आहे. आर्थिक प्राप्तीचे योग सुद्धा निर्माण करणारा हा अष्टमस्थ गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु हा वृश्चिक राशी व्यक्तींच्या खर्चामध्ये वाढ करणारा हा अष्टमस्थ गुरुग्रह राहणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये थोड्याफार प्रमाणात समस्या निर्माण करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींचा कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा हा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा अष्टमस्थ गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा देणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. हा चतुर्थस्थानातील राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी मानसिक ताणतणाव वाढवणारा राहणार आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. परंतु हा चतुर्थस्थानातील राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना प्रॉपर्टी, घर खरेदीसाठी संधी निर्माण करणारा सुद्धा हा वृश्चिक राशीसाठी राहुग्रह राहणार आहे. परंतु या चतुर्थस्थानातील राहुग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी मोठे व्यवहार करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. अर्थात हा चतुर्थस्थानातील राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत शुभ परिणाम देणारा राहणार आहे, परंतु कौटुंबिक समस्या निर्माण करणारा राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये चतुर्थस्थानातील राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. या संपूर्ण महिन्याचा विचार करता दिनांक 15 जून 2025 पर्यंत हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे व दिनांक 15 जून 2025 नंतर हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात अशुभ फले देणारा राहणार आहे. अर्थात संघर्षातून यश निर्माण करणारा सुद्धा हा महिना वृश्चिक राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. शनिग्रहाचे भ्रमण व पंचमेश गुरुचे भ्रमण, अष्टम स्थानातील भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये थोड्याफार प्रमाणात संततीबाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात संततीबाबत खर्च निर्माण करणारे सुद्धा हे वृश्चिक राशी व्यक्तींना हे गुरुग्रहाचे व शनिग्रहाचे भ्रमण राहणार आहे. तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात अडथळ्यांना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सामोरे जावे लागेल. तसेच शिक्षण क्षेत्रात अपेक्षेप्रमाणे यश या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मिळणार नाही. पंचमेश गुरुचे अष्टम स्थानातील भ्रमण व शनीचे पंचम स्थानातील भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना संतती, शिक्षण इत्यादी बाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. ध्यान, धारणा इत्यादी गोष्टीसाठी हे गुरु व शनीचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. अर्थात आध्यात्मिक प्रगतीसाठी हे गुरु व शनीचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. या जून 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक 15 जून 2025 पर्यंतचा कालावधी वृश्चिक राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध दिनांक 15 जून 2025 नंतरचा कालावधी वृश्चिक राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात अशुभ फले निर्माण करणारा राहणार आहे. संततीबाबत चिंता निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी दिनांक 7/8, दिनांक 16/17 व दिनांक 25-26 जून 2025 या दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे अर्थात हे दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.